दिवाळी सणाची परंपरा जपत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी दिवाळी अंकाचे प्रकाशन करण्यात आले. पत्रकार निलेश सोनावणे संपादित साप्ताहिक पनवेल युवा आणि पत्रकार दीपक महाडिक संपादित साप्ताहिक कोकण संध्या या दिवाळी अंकाचे प्रकाशन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी त्यांनी साप्ताहिक रायगड मनोगतच्या श्री स्वामी समर्थ विशेष अंकालाही शुभेच्छा दिल्या. या प्रकाशन सोहळ्याला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शिवदास कांबळे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू, आरपीआयचे पनवेल महानगरपालिका जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष अमोल इंगोले, पनवेल युवाचे संपादक निलेश सोनावणे, ज्येष्ठ पत्रकार आणि साप्ताहिक रायगड मनोगतचे कार्यकारी संपादक संजय कदम, कोकण संध्याचे संपादक दीपक महाडिक, मुख्य संपादक केवल महाडिक, संतोष आमले, शंकर वायदंडे, अण्णासाहेब आहेर, राम बोरिले, अनिल कुरघोडे, लालचंद यादव, सुनील वारगडा, रवींद्र गायकवाड, नितीन जोशी, निखिल गुंदेचा, शशिकांत दळवी आणि अनुराग वाघचोरे यांच्यासह अन्य मान्यवर आणि पत्रकार उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या पनवेल युवा अंकाचं आपण प्रकाशन करत आहोत. सोनवणे हे पनवेल युवा हा अंक अठरा वर्षी प्रकाशित करत आहेत. त्यांचं वय पंचेचाळीस का पन्नास मला माहीत नाही, अजून ते युवकच आहेत, काही प्रश्न नाही. आणि ह्या अंकात सुद्धा त्यांनी युवकांच्या दृष्टीनं आणि साधारणतः एक आदर्शवाद असा समोर घेऊन चांगल्या रीतीनं चांगलं साहित्य वाचकांपर्यंत कसं जाईल याचा त्यांनी याच्यामध्ये अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. जंक फूडबद्दल आपण अनेक वेळा बोलतो नुसतं, पण नंतर मात्र खायला प्रत्येक पद्धत जंक फूडकडे जातो. तर त्याच्या बाबतीत नशिबाशी भांडण दडपण आणि मुले मराठी अभिजात भाषेचा दर्जा हे विषय अति अतिशय चांगले चांगले घेतलेले आहेत. स्त्रीच्या शेतकऱ्यांसाठी कुळ कायदा, डॉक्टर दलित पॅन्थर मुलं असे घडते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर वगैरे अशा रीतीनं फार चांगल्या रीतीनं वाचनीय असा हा अंक त्यांनी तयार केलेला आहे. युवकांनी, प्रौढांनी, ज्येष्ठांनी सगळ्यांनी हा अंक वाचावा आणि त्याच्या दृष्टीने युवकांच्या असं हे चांगलं मार्गदर्शक असं ठरणार आहे. आणि त्या दृष्टीनं ह्या पनवेल युवा हा अंक उत्कृष्ट झालेला आहे. त्या अंकाला मी शुभेच्छा देतोय. आत्ताच केवल महाडिक यांनी माहिती दिली की आताही सतरा अठरा वर्ष ते बघतायत, त्याच्या अगोदर वडील बघत होते. वडिलांचं मला कल्पना आहे साधारणतः की वै वैद्य वकिलांच्या कालावधीमध्ये जे त्यांचे चिरंजीव काय धन्या धन्या वगैरे धन्या वैद्य वगैरे, तर तेव्हापासून साधारणतः एकंदरीत सव्वीस वर्ष आज हे झालेले आहेत.
धन्य धनवैद्य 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 सव्वीस वर्ष
एक बंडखोर पत्रकार या पद्धतीने साधारणतः त्यांचा कारभार त्यांनी केलेला आहे. पण समाजामध्ये जे वाईट दिसेल त्याच्यावर घात घालण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यामध्ये वाईट उद्देश नसून समाज सुधारावा, समोरच्याला सुद्धा जे न्यायाने वागण्याची बुद्धी द्यावी अशा प्रकारचं त्यांचं काम असतं. म्हणून किती प्रहार जरी त्यांच्यावर झाले तरी पत्रकारिता हा त्यांचा जो वडिलांनी दिलेला केवल महाडिकांना जो एक वारसा आहे तो वारसा चांगल्या रीतीने जपण्याचं काम केवल महाडिक करत आहेत. आणि म्हणूनच या केवल महाडिक आणि दीपक महाडिक यांचा अंक दिवाळी अंक आपल्या हातात येत असताना नक्कीच अतिशय चांगला असा वाचनीय झालेला आहे. आणि एकंदरीत आपल्या समाजामध्ये कशामुळं काय काय होतं आहे, त्याच्यामध्ये काय करा, मध्यमवर्गीय कसा परिणाम आहे, गरिबावर कसे तिथे अन्याय होत आहे, हाच साधारणतः मुख्य गाभा असलेला असा त्यांचा अंक आहे. आणि त्यांची इच्छा अशी आहे की सर्वांनी सुखी समाधान राहावं, कोणावर अन्याय होऊ नये. तर ह्या उद्देशानं या दिवाळी अंकात चांगले लेख वगैरे दिलेले आहेत, कविताही आहेत. बँडबाजा बारात बघा, म्हणजे काय काय काही गोष्टी अशा आहेत का त्या ढोलताशे वाजवूनच सांगाव्या लागतात. तर तशा प्रकारे त्यांनी चांगल्या रीतीने असा अंक काढलेला आहे. त्याचं सर्वांना आवडेल असा अंक आहे. तरी याला मी शुभेच्छा देतो आणि या अंकाचं प्रकाशन झाले असे जाहीर करतो.